डॉक्टर मारिया माँटेसरी यांचे जीवनचरित्र, कार्य आणि बालशिक्षणातील योगदान आता आपण पाहणार आहोत. जीवनचरित्र व कार्य. डॉक्टर मारिया माँटेसरी यांचा जन्म अठराशे सत्तर साली इटलीमधील चिरायवेली गावी झाला. वयाच्या चोवीसाव्या वर्षी रोम विद्यापीठातून वैद्यकशास्त्रातील एम डी ही पदवी त्यांनी प्राप्त केली. या विद्यापीठाने मंदबुद्धीच्या मुलांच्या शैक्षणिक समस्या सोडविण्याचा एक प्रकल्प त्यांना दिला होता. मंदबुद्धीच्या मुलांची शिक्षण समस्या सोडवताना फ्रान्समधील डॉक्टर टार्ड तसेच डॉक्टर से सेग्विन यांच्या लेखनाचा उपयोग मॉन्टे मॉन्टेसरीबाईंना झाला. या समस्या समस्येचा अभ्यास केल्यावर वैद्यकीय पेशामध्ये त्यांचा कल बालशिक्षण क्षेत्रातील सं संशोधनाकडे वळला. एकोणीसशे सात साली मॉन्टेसरीबाईंनी रोम शहरातील गलिच्छ व गोरगरिबांच्या वस्तीतील मुलांकरिता शिशुगृह नावाची शाळा काढली. तीन ते पा सात या वयाची मुले त्यांनी शाळेत भरती करून घेतली. प्रायोगिक मानसशास्त्राचा अभ्यास करून त्यांनी शिक्षणाची वैद वैज्ञानिक पद्धती विकसित केली. मॉन्टेसरीबाईंना मिळालेले यश बघून इटलीच्या सरकारने त्यांना बालगृहाचे अध्यक्षपद दिले. अपराधी मुलांवर त्यांनी प्रयोग केले व त्यांना सुधारण्यात यश मिळविले. जी पद्धत अपराधी व मंद बुद्धीच्या मुलांना उपयोगी पडते, ती इतरही सर्वसामान्य मुलांना उपयोगी पडेल असा विश्वास त्यांना वाटू लागला व त्यांनी तीन ते सात वया या वयोगटातील मुलांसाठी शिशुगृहे स्थापन केली. मॉन्टेसरी पद्धती या नावाने त्यांची शिक्षण पद्धती ओळखली जाते. एकोणीसशे तेरा साली त्यांनी प्रथम आंतरराष्ट्रीय व्याख्यानमाला आयोजित केली. अमेरिका व नेदरलँड येथे या पद्धतीचा विचार केला. एकोणीसशे एकोणीसमध्ये लंडन येथे बालशिक्षणाचे आंतरराष्ट्रीय शिबिर आयोजित केले व सर्व जगाचे लक्ष बालशिक्षणाकडे आकर्षित झाले व भारतात त्या एकोणीसशे तीस साली आल्या. मॉन्टेसरी पद्धतीवर त्यांनी अनेक ठिकाणी भाषणे दिली. डॉक्टर मॉन्टेसरी यांनी बालशिक्षणाला जागतिक महत्त्व प्राप्त करून दिले. शिक्षणात पूर्व प्राथमिक शिक्षणाकडे विशेष लक्ष पुरवले पाहिजे याची जाणीव त्यांनी निर्माण केली. मॉन्टेसरी पद्धतीच्या विचारासाठी त्यांनी व्याख्याने दिली. संस्था स्थापन करून शाळा चालवून दाखवल्या. त्यांनी आपले संपूर्ण जीवन प्र पूर्व प्राथमिक शिक्षणाच्या प्रसारासाठी घालवले. सहा मे एकोणीसशे बावन्न रोजी नेदरलँड येथे त्यांचा मृत्यू झाला. मॉन्टेसरीबाईंचे बालशिक्षणातील योगदान फार महत्त्वाचे होते. मारिया मॉन्टेसरी यांच्या कार्यातून व विचारातून मॉन्टेसरी या नावाने बालशाळा सुरू चळवळ सुरू झाली. ती आजही चालू आहे. मॉन्टेसरीबाबतची मते. मॉन्टेसरीबाईंच्या माता ज्या मते जी होती ती आपण पुढील पाहूया. एक, बालकांच्या आयुष्यातील अडीच ते सहा वर्षे हा काळ अतिशय संवेदनशील असतो, म्हणून या काळात बालकाला विकासाच्या दृष्टीने पद्धतशीर शिक्षण मिळाले पाहिजे. दोन, बालकाच्या बुद्धीचा विकास स्वयंस्फूर्तीने आणि विविध क्रियांमध्ये बालक साधक असते. तीन, बालकाला त्यांच्या विकासासाठी योग्य वातावरण जाणीवपूर्वक पुरवणे आवश्यक किंवा गरजेचेच असते. चार, बालकाला स्वयंशिक्षणाची संधी देणे, स्वातंत्र्य देणे, साधने पुरवून मदत करणे हे शिक्षकाचे काम आहे. पाच, बालकाला त्याच्या कलेनुसार आणि वेगानुसार शिकू द्यावे, त्याच्यावर दडपण आणू नये. बालकाकडे बालक म्हणून बघावे. समाज आणि संस्कृतीच्या विकासाच्या केंद्रस्थानी बालक आहे, याकडे विशेष लक्ष द्यावे, यावर त्यांचा भर होता. धन्यवाद.